नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो होतो आहे. लातूर महानगरपालिकेची दोन हजार तेवीससाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आलेली ही जाहिरात आहे. लातूर जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील गट अ, गट ब आणि गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठीची ही दोन हजार तेवीससाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण ऐंशी पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर याच्यासाठी तुम्हाला कुठले कुठले पद असणार आहे, त्याची वेतन श्रेणी काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, कुठल्या पदासाठी तुम्हाला काय शैक्षणिक पात्रता, याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. तुम्हाला याच्यामध्ये जे पदं आहेत तर त्यांचे नाव देण्यात आले, पदसंख्या, वेतन श्रेणी. तर अर्ज जे आहे तर ते तुम्हाला बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते चौदा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत करता येणार. तर त्याच्यासाठीची वेबसाईट देण्यात आलेली आहे W W W dot M C Latur dot go O R G या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. मग जे पद आहे तर ते आहे पर्यावरण संवर्धन अधिकारीची एक जागा आहे, त्याची वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. सिस्टम मॅनेजर ई प्रशासनची एक जागा आहे. तांत्रिक सेवा श्रेणी एकमध्ये, वैद्यकीय सेवा श्रेणी दोनमध्ये एक जागा आहे. अभियांत्रिकी सेवा श्रेणी दोन दोन जागा आहेत. विधी सहाय्यक म्हणजे विधी सेवा श्रेणी एक जागा आहे. अग्निशामक सेवा आहे, अभियांत्रिकी सेवा श्रेणी तीन, अभियांत्रिकी सेवा श्रेणी तीन, त्यानंतर आहे प्रशासकीय सेवा श्रेणी तीन, निम वैद्यकीय सेवा श्रेणी तीनमध्ये, त्यानंतर प्रशासकीय सेवा श्रेणी तीनमध्ये चार जागा आहेत. प्रशासकीय सेवा श्रेणी तीनमध्ये पुन्हा चार जागा आहेत. अग्निशामक सेवा श्रेणी तीनमध्ये नऊ जागा आहेत. प्रशासकीय सेवा श्रेणी तीनमध्ये दहा जागा आहेत. अग्निशामक सेवा श्रेणी तीनमध्ये फायरमनच्या तीस जागा आहेत. लिपिक टंकलेखकच्या दहा आहेत. चालक यंत्र चालकच्या नऊ आहेत. कर निरीक्षकच्या चार आहेत. तांत्रिक सेवा श्रेणी तीन वॉलमन चार जागा आहेत. अशा जागांची म्हणजे एवढ्या पदांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. एकूण सतरा पदांची भरती प्रक्रिया, एकूण जागा ज्या आहेत त्या ऐंशी आहेत. अर्ज करायला सुरुवात होणार आहे बावीस डिसेंबरपासून ते चौदा जानेवारीपर्यंत तुम्हाला अर्ज करता येईल. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला परीक्षा शुल्क भरायची पण दिवस चौदा जानेवारी दोन हजार चोवीस असणार आहे. प्रवेशपत्र जे आहे त्या परीक्षेचे ते सात दिवस आधी येतील. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये असेल. संभाव्य डेट देण्यात आलेली नाही आहे, तर टेंटेटिव्हमध्ये तुम्हाला जानेवारी फेब्रुवारीमध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. मग त्याच्या संदर्भातली संपूर्ण डिटेल जाहिरात मी इथं घेऊन आले होते. याच्या संदर्भात लागणारे शैक्षणिक पात्रता, अर्हता, त्यानंतर तुम्हाला सामाजिक समांतर आरक्षण, परीक्षा शुल्क, त्यानंतर त्याच्या संदर्भातला व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. तर हे होतं लातूर महानगरपालिकेच्या भरतीचा व्हिडिओ. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर लाईक केला नसेल तर लाईक करून जायला विसरू नका. धन्यवाद.